ठरलं तर मग या मालिकेच्या 18 जानेवारीच्या भागामध्ये आता शाल्मली सायलीची ओढणी घेऊन घरात येते आणि सायली, अगं तुझे कपडे वाळलेले मी खाली पडतील म्हणून घरात घेऊन आली आहे असं म्हणत सायलीला ती ओढणी देते आणि ती सांगते, खरं सांगू का तर तुझी आणि अर्जुन सरांची जोडी एकदम छान आहे हं. अर्जुन सर तुझ्यावरती खूप खूप प्रेम करतात, तुम्ही दोघंजण मेड फॉर ईच अदर आहात असं म्हणत ती आता सायलीला छानपैकी कॉम्प्लिमेंट देते. यावरती सायली आता विचार करते, हे काय मध्येच? कुसुम म्हणते, काय ग हिला अचानक काय झालं? त्यावरती कुसुम आता दाराबाहेर जाते आणि अर्जुन अजूनही तिकडेच बसलेला आहे हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहते आणि सायलीला सांगायला येते, अगं हो म्हणजे अर्जुन सर अजूनही बाहेरच बसलेत ना, म्हणून तिला आपलं वाटलं असेल की तुम्ही मेड फॉर ईच अदर आहात म्हणून तिने कॉम्प्लिमेंट दिली असेल असं म्हणत कुसुम आता सायलीची गंमत करायला लागते. सायली म्हणते, कुसुम ताई तुझं आपलं काहीतरीच, दे ती माझी ओढणी, मी आतमध्ये ठेवते असं म्हणत ती आता कुसुमकडून ओढणी घेते. कुसुम म्हणते, घे बाई तुझी ओढणी घे असं म्हणत असताना त्या ओढणीमधून चिठ्ठी खाली पडते आणि कुसुम आणि सायलीचं एकाच वेळी लक्ष तिकडे जातं. त्यावरती कुसुम म्हणते, बघितलंस आत्ता कळलं का ती तुला असं का म्हटली ते, हे बघ तुझ्या अर्जुन सरांचे प्रताप असं म्हणत आता कुसुम सायलीला अजून छेडते आणि ती चिठ्ठी आपल्या हातात घेते. सायली ती चिठ्ठी वाचण्यासाठी इतकी उतावळी होते की ती चिठ्ठी आपल्या हातामध्ये घेते आणि आता पाहायला लागते. त्या चिठ्ठीमध्ये तुम्ही अजून बाहेर का नाही आलात असं बरंचसं काही लिहिलेलं असतं. सायली लाजते आणि आता ती चिठ्ठी आपल्या हातात घेते. कुसुम म्हणते, बघू बघू काय चिठ्ठीत काय आहे तरी काय असं म्हणत कुसुम ती चिठ्ठी आता आपल्या हातामध्ये ओढून घेते आणि मिसेस सायली तुमची ओढणी तुमच्या ओढणीला असं म्हणत कुसुम एकदम गप्प बसते. काय ग वाचायची आहे की नाही मी ही चिठ्ठी, म्हणजे हे पुढे सगळं जे वाचलंय ना ते मी वाचू की नको? अर्जुनने लिहिलेलं प्रेमाची चिठ्ठी आणि त्याच्यामध्ये लिहिलेल्या काही अशा गोष्टी ज्या कुसुमला वाचायला सुद्धा लाज वाटत असते आणि म्हणून म्हणून आता कुसुम त्या मनातल्या मनातच वाचते. मनातल्या मनात गोष्टी वाचल्यावरती इकडे आता सायली लाजते आणि कुसुम म्हणते, नाही नाही मोठ्याने मी काही वाचत नाही, घे बाबा तुझी चिठ्ठी तुलाच असं म्हणत ती आता ती चिठ्ठी ताबडतोब सायलीच्या हवाली करते. सायलीच्या हवाली चिठ्ठी करते, सायली ती घेते आणि अर्जुनच्या प्रेमामध्ये सायली सुद्धा वेडी झालेली असते. पण या सगळ्यामध्ये आता अर्जुनच्या समोर जायला तिला आता खूप खूप म्हणजे उत्सुकता असते, पण मधुभाऊंनी दिलेल्या वचनामुळे तिला काहीही करता येत नसतं किंवा त्या वचनामुळे ती पूर्णपणे अडकलेली असते.
सायली आता लाजत असते. इकडे तोपर्यंत अस्मिताला पिन मारलेली असते प्रियाने, म्हणून अस्मिता पूर्णांची आणि इकडे कल्पना या दोघींचा भेटायला येते आणि म्हणते तुमचं काय चाललंय, म्हणजे तन्वी तुमच्याशी नीट वागते, तुम्हाला काही बोलत नाही किंवा तुम्हाला काहीही हे करत नाही, म्हणून तुम्ही तन्वीसोबत जसं वाटेल तसं वागाल का? यावरती कल्पना म्हणते अस्मिता अगं काय झालंय, तू का अशी बडबडती आहेस? यावरती अस्मिता म्हणते तुम्हाला तन्वीचं दुःख दिसत नाहीये का? ती बोलत नाही म्हणून तुम्ही तिचं सगळं गप्पपणे ऐकून घ्यायचं. कल्पना म्हणते कशाबद्दल बोलतेस तू? यावरती अस्मिता म्हणते ती सायली इथे असताना तुम्ही तिला अगदी डोक्यावरती चढवून ठेवलं होतं, सायली अशी, सायली तशी, सायली हे करते, सायली ते करते, पण तुम्हाला हे कळत नाहीये की तन्वी आपल्या घरासाठी किती काय काय करतीये, पण तुम्ही तन्वीला कधी ॲप्रिशिएट करतच नाही. तन्वी अर्जुन तन्वीसोबत बोलत नाहीये, पण तरीसुद्धा तुम्हाला त्याचं काहीही पडलेलं नाहीये. ती सायली इथे असताना तुम्ही तिच्या मागे पुढे किती किती करायचात, पण आता तन्वी इथे आहे, अर्जुन तिच्याशी चुकीचं वागतोय, पण तुम्हाला काही पडलेलं नाहीये. खरं सांगू तर तन्वी जे काही करते ना त्यामुळे या घरासाठी योग्य सून तीच आहे, ही गोष्ट तुम्हाला समजायला पाहिजे. पण तुम्ही कुणीही तिच्याकडे बघत नाहीयेत किंवा तिला या घरामध्ये तो हवा तो मान सन्मान दिला जात नाहीये आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये बिचारीची काय अवस्था झाली तुम्हाला कळत नाहीये का? ती या घराची इतकी काळजी घेते, इतकं प्रेम घेते, खरं तर या घराची सून बनण्याच्या ती लायक आहे हे तुम्हाला समजायला पाहिजे, पण नाही, तुम्ही सगळे मोगगिळून गप्प बसणार. यावरती पूर्णाजी म्हणते अस्मिता आता तुझं तोंड जास्त सुटलंय हं, म्हणजे आम्हाला काय करायला पाहिजे काय करायला नको ही गोष्ट तू आम्हाला सांगायची काहीही गरज नाहीये, आम्हाला गोष्टी कळतात. यावरती कल्पना म्हणते हो अस्मिता, अगं तू जे काही बोलती आहेस ते आम्हाला समजतंय, पण आमच्या हातात काय आहे? आमच्या हातात काहीही नाहीये, कारण अर्जुनच्या मनात जोपर्यंत काही गोष्टी आहेत तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाहीये. यावरती अस्मिता म्हणते बघा काही गोष्टी सांगायच्या ते माझं काम होतं, ते मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर समजून घ्या, नसतील समजून घ्यायच्या तर नका घेऊ. कारण कसं आहे ना, तुम्हाला या गोष्टी समजतच नाही आहेत की आपल्या घरासाठी योग्य कोण आहे, अयोग्य कोण आहे आणि आपल्याला या सगळ्यामध्ये कुणाची साथ द्यायला पाहिजे. तन्वीला या घरात तिचा योग्य तो मान पान हे सगळं द्यायला नको आहे का तुम्ही? तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात तिला इग्नोर करताय. ती बिचारी दिवस रात्र तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणण्यासाठी झटती आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये ती आता हे करण्याचा प्रयत्न करते आहे, पण तुम्ही फक्त तिला इग्नोर करताय. हे सांगणं माझं काम होतं, बस मला फक्त इतकंच सांगायचं होतं, बाकी मला काहीही तुमच्याशी बोलायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती अस्मिता आता पिन मारल्यासारखी बोलते, चावी फिरवल्या इतकं बोलते आणि तिकडून निघून जाते. अस्मिता निघून गेल्यावरती या दोघीजणी एकमेकींकडे पाहतच बसतात. आता अस्मिताचं बोलणं त्या दोघींना पटलेलं सुद्धा असतं, कारण जे प्रिया करते तेच बरोबर असा हल्ली विषय आता सगळा झालेला असतो. तोपर्यंत आता दिवसाच्या रात्र व्हायला लागतो. दिवसा आलेला अर्जुन सायलीला बघायला रात्रभर तिकडेच म्हणजे रात्रीपर्यंत तिकडेच बसलेला असतो आणि त्याला वेळेचं भान पण नसतं. पण चैतन्य जो सकाळी ऑफिसला गेलेला असतो तो अजूनही आता ऑफिसमधून घरी यायला निघालेला असतो, तरी अर्जुनचा पत्ता नसतो. त्याच वेळेला चाळीतला एक मुलगा तिकडे येतो आणि अर्जुन म्हणतो, काय तू आलास सुद्धा कॉलेजवरून? अरे बापरे, संध्याकाळ झाली म्हणायची तर. चल चल ठीक आहे, तू जा घरी. अर्जुन विचार करतो, सकाळपासून संध्याकाळ होत आली तरी सुद्धा मिसेस सायली एकदाही बाहेर नाही पडल्या, कमालच झाली. मी अजून किती वेळ इथे थांबायचं आहे मला खरंच काही कळत नाहीये, असा विचार आता इकडे अर्जुन करत असतो. आणि तो या सगळ्यामध्ये आता येईल सायली, मग येईल सायली अशी सायलीची वाट पाहत बराच वेळ पारावरती बसून राहतो. तो बराच वेळ वाट पाहत असतो, तितक्यात चैतन्य येतो. चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो, काय रे अर्जुन, अरे तू सकाळपासून इकडेच बसलेला आहेस. अर्जुन म्हणतो, हो काय करू, मिसेस सायली सकाळपासून बाहेर आल्याच नाही आहेत. यावर चैतन्य म्हणतो, कमाल झाली कमाल, मी तिकडे ऑफिसला जाऊन 4 मीटिंग अटेंड केल्या. यावरती अर्जुन म्हणतो, व्हेरी गुड व्हेरी गुड, तू तुझं काम अगदी व्यवस्थितरित्या करतोयस. चैतन्य म्हणतो, हो रे बाबा, मी माझं काम करतोय, पण तू तुझं काम का करत नाहीयेस? मी तिकडे ऑफिसमध्ये 4 मीटिंग सलग केल्या आणि तुला इथे सायली वहिनीच्या सोबत एक मीटिंग अटेंड करता नाही आली. छी आहे तुझ्यावरती, एक मीटिंग साधी तुला करता नाही का आली? यावरती अर्जुन म्हणतो, कशी करणार? अरे मी त्यांना कित्येक चिठ्ठ्या पाठवल्या, कित्येक वेळा त्यांना आता निरोप धाडला की मला एक झलक दाखवा, मला तुमच्या भेटायचं आहे, तुम्हाला फक्त बघायचं आहे आणि एवढं बघून मी इथून निघून जाणार आहे, पण तरीसुद्धा त्या काही आल्याच नाही आहेत. यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊ आहेत ना, मधुभाऊंच्यामुळे हा अडथळा होत आहे. यावरती चैतन्य बोलायला लागतो, अरे लैला मजनू, रोमियो जुलिएट हे माहिती आहेत ना तुला, यांच्यासुद्धा लव्ह स्टोरीमध्ये अडथळे होतेच ना, यांचीसुद्धा लव्ह स्टोरी किती पद्धतीने छानपैकी त्यांनी हे केली. अर्जुन म्हणतो, अरे त्यांच्या लव्ह स्टोरीमध्ये मधुभाऊ नव्हते ना, मधुभाऊ त्यांच्या लव्ह स्टोरीमध्ये असते ना, मग त्यांना कळलं असतं की लव्ह स्टोरी किंवा लव्ह निभवणं किती कठीण आहे ते. अर्जुनला आता चैतन्य म्हणतो, सिरियसली अर्जुन, म्हणजे तुला रोमियो ज्युलिएट, लैला मजनू यांच्या लव्ह स्टोरीमधले अडथळे खरंच माहीत नाही आहेत? कमाल झाली तुझी. आणि मधुभाऊंपेक्षा मोठे मोठे अडथळे त्यांच्या इथे होते, पण तुला तुला तुझेच अडथळे महत्त्वाचे वाटत आहेत ना, असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, गप रे, मधुभाऊन इतका मोठा अडथळा कोणाच्याही लव्ह स्टोरीमध्ये नसेल. चैतन्य डोक्याला हात लावतो, आता काय बोलू ह्याला, असं म्हणत चैतन्य काहीच बोलत नसतो. तोपर्यंत अर्जुनला एक फुलवाला फुलं विकून घरी जाताना दिसतो. मग अर्जुन त्याला आवाज देतो, ओ फुलवाले दादा इकडे या. यावरती तो म्हणतो, ओ भाऊ, मी माझा धंदा संपवून आता घरी चाललोय हो. यावरती अर्जुन म्हणतो, ऐका तरी, तुम्ही धंदा संपवून चालला असला तरी 4 फुलं तुमच्या टोकरीमध्ये बाकी आहेतच की, ही 4 फुलं तरी तुम्ही मला विकत द्याल ना. यावरती तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. अर्जुन म्हणतो, हे बघा, मी तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी ही फुलं तुम्ही डिलिव्हर करायची आहेत, मी तुम्हाला पैसे देईन. अर्जुन त्याला डबल टिबल जितके हवे तितके पैसे देतो आणि तो म्हणतो, मी ना पटकन त्याच्यासोबत एक चिठ्ठी लिहून तुम्हाला देतो. असं म्हणत अर्जुन आता त्या फुलांच्या सोबत पाठवण्यासाठी छानपैकी चिठ्ठी प्रिपेअर करतो. अर्जुन ही चिठ्ठी प्रिपेअर करतो आणि आता ती चिठ्ठी त्या फुलं त्या चिठ्ठीमध्ये रॅप करतो आणि ती चिठ्ठी आता त्याच्या हातात देतो आणि फुलांसकट ती चिठ्ठी सायलीला द्यायला सांगतो. असं म्हणत आता इकडे फुलवाला म्हणतो, ठीक आहे, मी देतो तुमची चिठ्ठी. त्या चिठ्ठीमध्ये फुलं रॅप करून आता अर्जुन तिकडे वाट पाहत असतो की कधी एकदा सायली बाहेर येईल. पण सायली बाहेर यायच्या ऐवजी तिकडे उलटाच प्रकार करतो, तिकडे मधुभाऊ येतात आणि आता मधुभाऊ अजूनही अर्जुनला तिकडेच पाहिल्यावरती त्यांच्या चेहऱ्याचे रंग चोडतात. मधुभाऊ खूप चिडतात आणि आता निर्लज्जपणाचा कळस झाला कळस असं म्हणत मधुभाऊ तिकडून आत निघून जातात. अर्जुन म्हणतो, thank you. यावरती आता मात्र चैतन्य म्हणतो, अरे ते काही तुझी तारीफ करत नाहीयेत, तुला ना ते बदनामी करतायत, कळतंय का तुला? यावरती अर्जुन म्हणतो, हो. असं म्हटल्यावरती आता अर्जुनच्या लक्षात येतं, अरे बापरे, आता हा फुलवाला तिकडेच चाललाय, तो मधुभाऊंच्या समोर फुलं देईल की काय? झालं, वाट लागली. आता जर का मधुभाऊंनी हे सगळं पाहिलं ना तर माझं काही खरं नाही, असा विचार करत आता पूर्णपणे अर्जुन अडकतो आणि तितक्यात तिथून कुसुम येते. कुसुमला समोर पाहिल्यावरती अर्जुन आता इशारे करून, मी सायलींसाठी फुलं पाठवलेत, त्या फुलवाल्याच्याकडून तुम्ही तेवढी घ्या, असा आता इशारा करतो. तोपर्यंत मधुभाऊ दारात पोहोचलेले असतात. आता कुसुम सज्ज झालेली असते मधुभाऊंना सावरायला. मधुभाऊ म्हणतात, काय रे तू इकडे?
तुझं काय काम, कोणी मागवलेत फुलं? त्यावरती कुसुम म्हणते, मधुभाऊ अहो मी म्हणजे देवासाठी हार वगैरे करायचे होते ना, म्हणून त्यासाठी मी फुलं मागवलेत. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, घे ती फुलं. असं म्हणत मधुभाऊ आत निघून जातात. तेवढ्यापुरतं तरी संकट टळलेलं असतं. अर्जुन आता कुसुमताईंचे आभार मानतो, thank you so much असं अर्जुन लांबूनच बोलतो. फायनली मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता त्या फुलांचं रहस्य समजण्यापासून थांबलेलं असतं, म्हणून अर्जुन खुश असतो. मग आता ती फुलं घेऊन कुसुम आत येते. तोपर्यंत आता इकडे चिडलेले मधुभाऊ म्हणतात, काय ग, हा निर्लज्ज अर्जुन सुभेदार आज सकाळपासून इकडेच बसून आहे का? यावरती आता इकडे कुसुम म्हणते, असेल, मला नाही माहिती. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, मग सायली बाहेर गेली होती का? यावरती आता इकडे कुसुम म्हणते, सायली बाहेर कसं शक्य आहे मधुभाऊ? सायली बाहेर तर सोडा, पण या सगळ्यामध्ये सायली आहे ना, ती या खोलीतून त्या खोलीत सुद्धा आलेली नाही आहे. या खोलीतून त्या खोलीत येणं दूर, ती किचनमधून सुद्धा हलली नाहीये. मधुभाऊ तुम्ही जरा गप्प बसा ना, असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, काय? यावरती कुसुम म्हणते, नाही नाही, म्हणजे जरा शांत बसा ना तुम्ही, तुमचं काय चाललंय, का स्वतःला इतका त्रास करून घेताय? असं म्हणत कुसुम आता चांगलीच इकडे मधुभाऊंची टेर खेचत असते. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, सायली बाहेर गेली नाही ना, मग ठीक आहे. असं म्हणत मधुभाऊ आपल्या जागेवरती बसतात. त्यानंतर मग आता कुसुम ती फुलं घेऊन किचनमध्ये येते. ज्या वेळेला सायली किचनमध्ये काम करत असते, जेवण करत असते, त्यावरती अर्जुन विचार करतो, नशीब आत्ता तरी सायलींना चिठ्ठी मिळाली तर बरं होईल. असं म्हणत आता इकडे अर्जुन मधुभाऊंच्या आत गेल्यानंतर सायली दिसण्याची वाट पाहत असतो. हे सगळं चालू असताना कुसुम येते आणि हे बघ, तुझा चिडका बिब्बा अजूनही बाहेर बसलाय बरं का, अजूनही तो बाहेरच आहे आणि अजूनही तो तुझी वाटच पाहत आहे, त्याने ही तुला चिठ्ठी दिली. सायली ती चिठ्ठी घेते. सायली चिठ्ठी वाचताच तिला पूर्णपणे आनंद होतो. चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, आता अंधार पडलाय म्हणून ही फुलं थोडी कोमेजली असतील, पण माझं तुमच्यावरचं प्रेम कधीच कोमेजणार नाही. आत्ता तरी तुमचा ते चेहरा दाखवा, 2 मिनिटासाठी खिडकीत, नाहीतर खिडकीत उभ्या राहा, नाहीतर रात्रभर मला इथेच उभं राहावं लागेल आणि इथूनही मला चंद्र दिसेल, पण तुमच्यापेक्षा तो कमी सुंदर भाग. इतकी रोमॅन्टिक चिठ्ठी वाचल्यावरती मग आता सायलीला इकडे किचनच्या खिडकीत येणं भागच असतं. काहीही झालं तरी अर्जुनला तोंड दाखवल्याशिवाय आता सायलीला राहवत नाही किंवा अर्जुनला आता इतका अजून त्रास देणं सायलीला पाहवत नाही. त्यानंतर सायली आता किचनच्या खिडकीत येते. ज्या वेळेला सायली किचनच्या खिडकीमध्ये येते त्यावेळेला अर्जुन बाहेरून वाट पाहत असतो आणि अर्जुन एकदाचा सायलीला पाहतो. सायलीला पाहिल्यावरती मग त्याला आता समजतं की झालं, आपलं काम तर झालेलं आहे, माझा चंद्र मला दिसलेला आहे, माझं काम झालेलं आहे. आणि तो या सगळ्यामध्ये आता आपले आलेली इकडे यशस्वी झालेली फेरी स्वतःच विचार करत असतो आणि स्वतःशीच खुश होत असतो. तो सायलीला हात करतो. सायली तुम्ही खूप सुंदर दिसताय अशा पद्धतीने सायलीला आता समजावून सांगतो आणि सायलीसुद्धा खूप खुश होते. अर्जुनने सुद्धा सायलीला पाहिलेलं असतं, सायलीने अर्जुनला पाहिलेलं असतं आणि छानपैकी दोघंजणं एकमेकांच्या समोर आता उभे असतात आणि अर्जुन हे सगळं एन्जॉय करत असतो. येस, फायनली सायलीला आपण भेटलो, सायलीला आपण पाहिलं, ही गोष्ट त्याला खूप खुश करून जाते आणि तो आता तिकडून जायला मोकळा. ज्या कामासाठी इथे आलो होतो ते काम झालेलं आहे, तुम्ही खूप सुंदर दिसताय आणि बाय करून अर्जुन निघून जातो. अर्जुन निघून गेलेला असतो, पण तोपर्यंत इकडे प्रियाची कामं चालूच असतात आगलाव्या करण्याची. प्रिया आता या सगळ्यामध्ये कल्पनाच्या जवळ येते. कल्पना मामी, अगं हल्ली कशी दिसतेस तू, पहिल्यासारखी फ्रेश का दिसत नाहीयेस? पहिली किती फ्रेश राहायचीस, किती फ्रेश बोलायचीस, पण हल्ली तुझा कोमेजलेला चेहरा मला पाहवतच नाहीये ग. यावरती कल्पना म्हणते, काय सांगू अगं, मला ना हल्ली म्हणजे फ्रेश राहवतच नाही, सारखं सारखं मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात. यावरती आता इकडे प्रिया सांगते, हे बघ मामी, मी असताना तू निगेटिव्ह विचार करायचे नाही. कल्पना म्हणते, किती करशील ग माझ्यासाठी, म्हणजे खरं तर मी तुझा नेहमीच रागराग करत आले, मी तुला दरवेळेला घालून पडून बोलत आले, पण खरंच तू खूप चांगल्या मनाची आहेस. मी नको त्या लोकांवरती पुन्हा पुन्हा विश्वास ठेवत आले, पण तुझ्यासारख्या सच्च्या मनाच्या मुलीचा विश्वास काय असतो किंवा तुला काय हे वाटू शकतं हे आता मला समजलंच नाही. खरंच मला तू माफ कर हा तन्वी. यावरती प्रिया म्हणते, मामी अगं मी तुझी भाची आहे, तू मामी असलीस तरी तू मला सॉरी म्हणायची काहीही गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ना मी तुमच्यासाठी काहीही करू शकते आणि त्यासाठी आता मात्र मला कुणाचीही गरज नाहीये, असं म्हणत आता इकडे प्रिया पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचा विश्वास जिंकण्यासाठी खोटारडी नाटकं करत असते. पण आता ह्या खोटारड्या नाटकांमध्ये सगळेजण भुलत असतात आणि सायलीचा खरेपणा विसरून या खोटारड्या प्रियाच्या जाळ्यात अडकत चाललेले असतात आणि प्रिया सगळ्यांना आपल्या जाळ्यात अडकवत अडकवत या घरावरती हळूहळू कब्जा करण्यासाठी आता तिचे प्रयत्न चालू असतात. हे सगळं चालू असताना प्रिया तिकडून निघून जाते आणि मामी मामी तू जरा स्वतःला सावर, स्वतःसाठी खात पीत जा, स्वतःला काही ना काहीतरी दरवेळेला ट्रीट करत जा आणि छान राहत जा, असं सांगून ती निघून जाते. रस्त्यातच तिला अर्जुन भेटतो. अर्जुन तू आलास, तुला काही हवे का? मी तुझ्यासाठी डिनर करू का? तू सकाळपासून काही खाल्लंस का? की कॉफी आणू? असं म्हणत ती आपल्याला किती अर्जुनची काळजी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करते. पण अर्जुनला ह्या खोटारड्या काळजीची अजिबात गरज नसते. अर्जुन म्हणतो, तन्वी तू विसरत असलीस तर मी तुला सांगतो की हे घर माझं आहे, मी माझ्या घरात आलेलो आहे, तू या घरात पाहुणी आहेस, मी नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात काय हवं काय नको ही गोष्ट मी बघेन, तू निघ इथून. असं म्हटल्यावरती प्रिया आता म्हणायला लागते, नाही नाही, मी तुला कोणतीही गोष्ट विचारायला किंवा हे करायला आलेलीच नाहीये, मला वाटलं तू समोर आहेस, तुला काही हवं असेल म्हणून मी तुला बोलले. असं म्हणत प्रिया तिकडून निघून जाते. प्रिया निघून गेल्यावरती अर्जुन आता इकडे कल्पनाकडे येतो आणि तो कल्पनाच्या बाजूला बसतो, कल्पनाशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन कल्पनाला सांगत असतो, मम्मा तुला आणि मला कोणत्याही विषयावरती बोलण्यासाठी आत्तापर्यंत कधीही कोणताही विषय लागला नाही किंवा कोणताही आपल्यामध्ये गैरसमज झाला नाही. आपल्यामध्ये बॉन्डिंगच तसं आहे की आपण एकमेकांसोबत बिनधास्तपणे कोणत्याही विषयावरती बोलू शकतो. आज मला खूप महत्त्वाच्या विषयावरती तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती कल्पना आता उठून जायला लागते. अर्जुन तिचा हात धरतो आणि तिला थांबवतो. थांब मम्मा, तू अशी नाही जाऊ शकत. यावरती कल्पनाला तो आता बसवतो आणि तो सांगतो, हे बघ मम्मा, तू सायलीवरती राग करते आहेस, मी नाही म्हणत तुझा राग चुकीचा आहे, असेल तुझा राग बरोबर, पण या सगळ्यामध्ये तू आत्तापर्यंतच्या गोष्टी आठव ना, या सगळ्या गोष्टी आठवता तुला आता लक्षात येईल की सायली या घराशी कधीही खोटं वागल्याच नव्हत्या, कधीही या सगळ्यामध्ये त्यांनी कधीही चुकीचं केलं नाही आणि ज्या काही गोष्टी घडल्या ना त्या गोष्टी तू नीटपणे विचार कर. पण ते पण गोष्ट बरोबर आहे ना, तू नीट विचार करायला तुला ह्या घरामध्ये नीट विचार करून तरी कोण देणार, कारण आगीमध्ये तेल ओतणारी माणसं सगळी आजूबाजूला तुझ्या भरपूर भरलेलीच आहेत की. असं म्हणत अर्जुन आता प्रियाला टोमणा मारतो. प्रियाला टोमणा मारल्यावरती कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे तू इथे आता सायली कशी चांगली, तन्वी कशी वाईट या गोष्टी जर का मला सांगायला आल्या असतील तर मला या सगळ्यामध्ये ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नाही आहे. असं म्हणत कल्पना विषय तिकडेच बंद करते. अर्जुन म्हणतो, कोण कसं कोण कसं हे मी सांगत नाही आहे, पण सायली खोटं नाही आहे ही गोष्ट तुला सुद्धा जाणवायला पाहिजे. तू इतके दिवस त्यांच्यासोबत राहतेस, या घरासाठी त्यांनी जे केलंय ते तुला माहिती आहे. प्रियाचा चिडफीड होत असते. हा अर्जुन कल्पनाला मनवणार की काय, पण कल्पना प्रियाच्या इतकी इन्फ्लुएन्समध्ये असते की ती काहीही ऐकायला तयारच नसते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन चाळीमध्ये आलेला असतो आणि चाळीमध्ये अचानकपणे गुंड, आता हे गुंड बहुतेक प्रियाने पाठवलेले असतात जेणेकरून अर्जुन या चाळीत येऊ नये आणि त्यामुळे आता इकडे अर्जुनवरती ते हमला करतात. ज्या वेळेला अर्जुनवरती हमला केला जातो तिकडे आता सायली येते. सायली येते आणि अर्जुन सर असा आवाज देते. अर्जुन सर आवाज दिल्यावरती अर्जुन आत्तापर्यंत गुंडांना बेदम मार देत असतो.
पण सायलीचा आवाज ऐकल्यावरती अर्जुन अचानक थबकतो आणि मार खायला लागतो. मार खाता खाता इतका अर्जुन मार खातो की त्याच्या डोक्यातून रक्त यायला लागतं आणि आता त्याच्या डोक्याच्या मागून वार केला जातो आणि अर्जुन खाली बेशुद्ध पडतो. बेशुद्ध पडलेल्या अर्जुनला सायली सावरायला येते. मधुभाऊ तिचा हात पकडतात, पण अर्जुनला आता सावरायला सायली आलेली असते, पण ती उठवण्याचा प्रयत्न करते तरी अर्जुन काही उठत नाही. मग ती कानामध्ये, अर्जुन सर माझं पण तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे असं बोलल्यावरती एकदम झटक्यात पॉवर मिळावी तसा अर्जुन उठतो, सायलीला मिठी मारतो आणि त्याच वेळेला एक गुंड जेव्हा हमला करतो त्यावेळेला अर्जुन एका हाताने त्याच्या हातामधली काठी आता अडवून धरतो. फायनली अर्जुन आणि सायली या दोघांनीही एकमेकांवरील प्रेम व्यक्त केले.